आज जवळजवळ हजारो महिला मन की बात त्यांनी एका ठिकाणी बघावा. आम्हाला भारतीय जनता पार्टीने पार्टीने आम्हाला प्रत्येक बूथ वाईज कार्यक्रम दिला. आमच्या बूथवर सुद्धा मन की बात हा कार्यक्रम होत असताना आमचे डॉक्टर राजेश पटेल जिल्ह्याचा पण कार्यक्रम घेऊन मग इकडे आले. पण ज्या महिलांना कधीच मन की बात हा कार्यक्रम बघायला मिळत नाही त्यांना एकत्रित आणून आज विष्णुदास भावेमध्ये हजारो महिलांनी आणि काही आमच्या मंडळाच्या अध्यक्षांनी हा मन का बातचा कार्यक्रम इथे आम्ही घेतलेला आहे आणि खूप लोकांनी प्रतिसाद दिला. आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीजी यांनी ज्या ज्या गोष्टी ज्या ज्या राज्यामध्ये महिलांना सक्षम करण्यासाठी, सगळी यंत्रणा सक्षम करण्यासाठी आज ज्या मन की बातमध्ये वेगवेगळ्या वर्गाला घेऊन त्यांनी तो कार्यक्रम दाखवला. त्याच्यात खेळाडू असतील, महिला असतील, युवा असतील, उद्योग असेल, अशा अनेक क्षेत्रातल्या माहिती आज आमचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीजी यांनी सांगितलं आणि ते मार्गदर्शन आमच्या महिलांना मिळालं की रोजगार कसा निर्माण केला जातो आणि त्या रोजगाराच्या माध्यमातून अनेक ग्रामीण भागातल्या महिलांना कसं काम दिलं जातं हे आजच्या मन की बातमध्ये झालं.